All the best.
कुठे तुम्ही कुठले?
सांगोडी गाव.
हा.
सांगोडी गाव. ते पूर्ण जगाला कळू द्या Balidan mas का असतो. संगमेश्वर मंदिर, इंद्रायणी, भामा, भीमा ही त्रिवेणी संगम, कवी कलश यांची पण समाधी इथेच आहे. काय रे, काय रे मित्रांनो, मग काय काय बघताय माझ्याकडे?
काय नाही. काय नाही, युट्यूबर आहे. युट्यूबर आहे.
हा, आम्ही आई छोटे मोठे युट्यूबर.
काय नाही हो.
हा?
मोठे.
मोठे नाही रे, आम्ही छोटेच आहे.
नाही.
बरं बरं, तुम्ही काय करताय आता?
आता क्रिकेट चालू.
हा का, बरं बरं. कुठं राहता?
आम्ही इथं समोर.
अच्छा, बरं बरं. अजून काय?
काय नाही.
काय नाही का? काय नाव आहे आपल्या यू चॅनलचं? बघितलं असेल ना? हा, सबस्क्राईब करा मग. हा?
काय नाव? काय नाव? नाव काय?
तुम्हाला वाचता येत नाही का?
नाव काय पण?
नाही वाचता येत तुम्हाला?
येतं.
मग वाचा की, माग काय लिहिले बघ.
पण Panky salunke.
नीट वाचा, काय लिहिले बघा.
Panky salunke.
हा, Panky salunke.
हा.
हा, सबस्क्राईब करा मग आपल्या चॅनलला. तुमचे व्हिडिओ दिसेल तिकडे आपल्या चॅनलला. ठीक आहे, आवर्जून. इंस्टाग्रामला पण सेम आणि युट्यूबला पण सेम.
हा.
ते नक्की हा.
हा.
ठीक आहे, चला, ऑल the best.
कुठे तुम्ही कुठले?
सांगोडी गाव.
हा.
सांगोडी गाव. ते चला.
Bye bye.
चला, thank you, thank you, thank you. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तर आज आपण सकाळी सकाळी निघालोय. आपलं जे मिस झालं होतं, कारण की ड्यू टू the hospital आपल्या पप्पांना ॲडमिट केलं होतं, ते सगळं तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. पण सो आपलं मिस झालं होतं बलिदान दिन जो 29 मार्चला आत्ता झाला, तर तो आपला मिस झाला होता. सो आपण निघालोय वढू बुद्रुक Tulapur इथे Chatrapati Sambhaji maharaj यांच्या समाधीस्थळाकडे दर्शन घेण्यासाठी आपण. आशा करतो मित्रांनो सगळे एकदम ओके, ठणठणीत आणि मजेत असाल. तर आपल्या इथून वढू बुद्रुक Tulapur दाखवतोय 1 तास 30 मिनिटं, म्हणजे 1.5 तास जवळपास दाखवतोय आपल्या इथून 30-34 किलोमीटरसाठी किंवा I think 40 kilometre something. तर जाऊयात, दर्शन घेऊयात. आपल्याला घेता नाही आलं बलिदान दिना दिवशी आणि आपण Balidan mas देखील पकडला होता. तर जाऊयात आणि बघूयात काय काय घडतंय आज आपल्यासोबत. <laughs> कारण खूप दिवसांनी असा प्रॉपर ब्लॉग करतोय. जो की तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आपल्या पप्पांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. ते आता ओके आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला काही जमलं नव्हतं, त्याच्या आधी देखील नाही जमलं. सो आज रविवार आहे, आज काल आपण शनिवारी जाणार होतो, आज रविवार आहे. वैशू येते, निघूयात मग आपण डायरेक्ट. बघा मित्रांनो, मी एवढंच सांगू शकतो, सिग्नल रेड असेल तर थांबा आणि ग्रीन असेल तरच पुढे जावा. प्लीज आवर्जून सांगतोय, सिग्नल पाळा.
आपण पोहोचलेलो आहे चऱ्होली, चऱ्होली फाट्याच्या इथं पोहोचलेलो आहे. आणि गाडीमध्ये आम्ही बऱ्याच गप्पा गोष्टी मारल्या, ज्या की नाही का पुरातन याच्यातल्या होत्या, म्हणजे आपला जो मायथॉलॉजी म्हणतात तर तिथल्या आपल्या गप्पा गोष्टी मारल्या आपण बऱ्याच साऱ्या. म्हणजे आणि आज श्री रामनवमी आहे, तर श्रीरामनवमी म्हणजे आज आपल्या रामाचा जन्म झाला होता, रामजन्म, तर ते असे श्रीरामनवमी.
रामजन्म,
आणि त्या पण गप्पा मारल्या आम्ही, थोडंसं जुन्या काळात गेलो होतो.
विष्णू अवतार.
संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पण जरा, आणि असं आम्हाला एकांत भेटलं ना, आम्ही गाणी लावत नाही, अशा गप्पा मारत बसतो, छान वाटतं. एकमेकांना असं काय म्हणतात त्याला, थोडंसं नॉलेज पण भेटतं. आणि माझ्यापेक्षा जास्त ज्ञान तिला आहे त्या मायथॉलॉजीचा जास्त. मग मी तिला विचारत असतो की काय कसं हे असं तसं असतं, हे असं असतं तर काय झालं असतं वगैरे वगैरे. फायनली पोहोचलो आपण आहे Tulapur.
चल.
तुळापूरला चला दर्शन घेऊयात ना आधी.
छान वाटते पण हा इथे आल्यावर.
छान वाटलं ना, Balidan mas पकडलं.
हम्म.
बलिदान दिवशी नाही आलो आपण, सो आपण आत्ता आलो. गर्दी काहीच नाहीये विकेंडच्या मानाने. पण कसं आहे ना, राजा आपलं फक्त Balidan mas आला तेव्हाच म्हणजे नाही का त्यांचा जय जयकार करायचा असं नाही. तुम्ही 365 दिवस जरी केला तरी तेवढा कमी.
त्यांचं बलिदान कोणीच नाही करू शकत आपल्या.
त्यांचं बलिदान व्यर्थ तर गेलेलंच नाही अजिबात, पण ते आपण आता पुढच्या पिढीला देणं गरजेचं आहे.
हम्म.
म्हणून सगळ्यांनी Balidan mas हा पाळला पाहिजे आणि समजवला पाहिजे, पूर्ण जगाला कळू द्या Balidan mas का असतो. आणि तेच हे Tulapur स्थान आहे जिथे आल्यावरती आपल्याला खूप समजतं.
दर्शन झालं मस्तपैकी आणि गाडी एवढी तापली ते ना, लय असं गरम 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 पार झाले. खूप उन्हाळा जोरात आहे, बेकार उन्हाळा आहे असं वाटायला लागलं, कारण की 2 दिवसापूर्वीच पाऊस पडून गेलाय, काही लईच वाट लागलेली आहे. पण असो, खूप छान दर्शन झालं. आणि मला जसं आठवतंय, मी आहे ना माझा एक मित्र आहे अभिलाष म्हणून, त्याच्यासोबत आलेलो Tulapur ला. आता ते कधी आलतो फक्त ते आठवत नाही मला, मे बी 11वी 12वीला असताना आलो असेल. त्यानंतर मी कधीच आलो नव्हतो. सो त्यानंतर मी आज पहिल्यांदा आलो, त्यानंतर पहिल्यांदा आलो असं नाही, this is the second time. आणि वैशू पहिल्यांदा आली आहे. सो खूप छान वाटलं, भारी वाटलं. एक ऊर्जा जी असते ना ती इथे आल्यानंतर आपल्याला समजतं. जसं की छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, छत्रपती संभाजी महाराज म्हणा, आणि असे बरेच ठिकाणी ऐतिहासिक आपले किल्ले म्हणा, तिकडे गेल्यानंतर आपल्याला ऊर्जा खूप जास्त वाटते आणि वाईब्स खूप वेगळ्या असतात. सो एक नंबर वाटतं. सो तसंच आपल्याला काही छान वाटलेलं आहे. सो बास, दर्शन झालं जे की करायचं करायचं होतं. करणला पण बोललो होतो आणि तुम्हाला पण सांगितलं होतं की आपल्याला जायचं आहे, पण आपल्याला जाता नाही आलं. सो फायनली आपण इथे आलो आणि खूप छान वाटलं. सो let's go, निघूयात आता आपण डायरेक्टली घरी. थोडंफार काय खाल्लं तर खाईल, अदरवाईज मग घरी जाईल. अजून आपण म्हणजे इथं आल्यानंतर इंद्रायणी, भामा, भीमा हे त्रिवेणी संगम पण पाहिलं. इथं संगमेश्वर मंदिर, कवी कलश आणि कवी कलश यांची पण समाधी इथेच आहे. 11 मार्च 1689 तर त्यांच्या समाधीच्या लिहिलेलं पण आहे. खूप माहिती भेटते, छान वाटतं. आणि जे इथं भाजी विकायला वगैरे बसले असतात ना, त्यांच्याकडून खरंच तुम्ही भाजी घेत जावा. इथेच म्हणून नाही, सगळीकडेच मी प्रत्येक ह्याच्यामध्ये सांगतो, घेत जावा. यांचा उदरनिर्वाह त्याच्यावरती चालतो. भले यांच्या म्हणजे ते शेतातनं भाजी डायरेक्टली इथं आणतात. सो ऑर्गॅनिक भाजी तुम्हाला खायला भेटते म्हणून, बाकी काय नाही. आणि त्यांचा पण उदरनिर्वाह याच्यावर चालतो, त्यांचा पण थोडा बिझनेस होतो. सो आणि खूप कमी रेटमध्ये असतात. असं बाहेर म्हणजे आपल्या जिथे राहतो तिथे खूप महाग असतं, पण इथे खूप रेट कमी असतात. सो नक्की घेत जावा, ऑर्गॅनिक भाजी खायला मिळेल तुम्हाला. आणि let's go.